स्वच्छतेच्या बाबतीत हिंगोली नगर परिषदेचे अतिशय ढिसाळ नियोजन दिसत असून कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. हिंगोली शहरातील जवाहर रोड येथील खुराना पेट्रोल पंपासमोर एक जागी जमलेला कचरा नगरपालिकेला उचलून नेत नसल्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. भटके जनावरे या कचऱ्यावर पोट भरत असल्याने जनावरांच्या आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण झाला असून परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. हिंगोली नगर परिषद हा कचरा कधी उचलणार असा सवाल नागरिक विचारत आहेत. ही जागा पार्किंगसाठी देण्यात आली होती, मात्र या जागेमध्ये कचरा साचला असल्यामुळे तिथे वाहनांना पार्किंग देखील करता येत नाही. परिसरात दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिक देखील त्रस्त झालेत. याकडे नगरपालिका लक्ष देईल का, हा प्रश्न निर्माण झालाय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.